न मिळाल्यानं त्या नाराज होत्या. जिल्हा प्रशासनासोबत सकारात्मक चर्चा झाल्यामुळे पालघरमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि किसान सभेच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला मोर्चा स्थगित करण्यात आला आहे. प्रलंबित वनकट्टे धारकाच्या नावावर करावेत, स्मार्ट मीटरची सक्ती बंद करावी, जलजीवन अभियानाची कामं त्वरित पूर्ण करावीत, पालघर जिल्ह्यात होऊ घातलेलं वाढवण बंदर आणि जिंदाल बंदर रद्द करावं यासारख्या विविध बारा मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि किसान सभेच्या नेतृत्वाखाली चारोटी नाक्यापासून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाच्या आज तिसऱ्या दिवशी आंदोलकांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला आणि ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यानंतर आंदोलकांच्या शिष्टमंडळांची जवळपास सहा ते सात तास जिल्हा प्रशासनासोबत चर्चा झाली. त्यानंतर मोर्चा स्थगित करण्यात आला. महाराष्ट्र टपाल सर्कलनं पोस्टमन आणि पोस्टमन.